निर्भीड निष्पक्ष उतांकनाचा बुलंद आवाज राजसत्तानी होत पीडित महिलांसाठी पोलीस ठाण्यात संपर्काधिकारी महिलांवरील अत्याचारांची प्रकरणं तडीस नेणार पीडितांच्या संदर्भात वेगाने तपास होणार पीडितांना न्याय मिळण्यासाठी समन्वय पीडित महिलेला जलद मदत महिला आणि बालिकांवर होणाऱ्या अत्याचारांसाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात संपर्क अधिकारी नियुक्त करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय बदलापूर येथील बालिका अत्याचाराच्या प्रकरणानंतर महिलांवरील घटनांचा तपास प्रभावीपणे राहावा आणि या तपासाचा समन्वय योग्य असावा यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय पीडित महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे पोलिस ठाण्यांमध्ये नोंदले जातात त्यानंतर महिला पीडित न्यायासाठी संघर्ष करीत राहते त्या संदर्भात दोष शिद्धीचा टक्का कमी राहिलेला आहे महिला आणि बालिकांवर होणाऱ्या अत्याचारांसाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात संपर्क अधिकारी नियुक्त करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे बदलापूर येथील बालिका अत्याचाराच्या प्रकरणानंतर महिलांवरील अत्याचाराच्या घटनांचा तपास अधिक प्रभावीपणे व्हावा आणि या तपासाचा समन्वय योग्य असावा यासाठी हा निर्णय घेतला आहे पीडित महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे पोलीस ठाण्यांमध्ये नोंदवले तर जातात मात्र त्यानंतर ती पीडित महिला एकटीच न्यायासाठी संघर्ष करत राहते त्यामुळे या गुन्ह्यांच्या दोष सिद्धीचा टक्का आजवर कमी राहिलेला आहे ही वस्तुस्थिती बदलण्याचा निर्धार महायुती सरकारने केला आहे सापूर गावात मोबाईल शो भव्य दालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपिंग या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड काम अगदी अल्पदरात दरात करून मिळेल ठिकाण सापूर बस स्टँड समोर सापूर संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास